नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. 109 महसूल मंडळात पर्जन्यमापक यंत्र, पाऊस मोजण्यासाठी रेनगेज यंत्रणा कार्यान्वित, पावसाची मिळणार अचूक नोंद. पौष्टिक तृणधान्य अंतर्गत 1960 हेक्टर लक्ष्यांक, कृषी विभागामार्फत मोफत बाजरी बियाणे वाटप. पीक विमा मिळेना शेतकऱ्यांची निराशा, विम्याची 25% अग्रिम रक्कम कधी मिळणार शेतकऱ्यांचा सवाल, रक्कम जमा न केल्यास आंदोलन छेडण्याचा प्रशासनाला दिला इशारा. पुणे जिल्ह्याचे आर्थिक वर्ष 2024-25मध्ये 2081 कोटी रुपयांचे पीक कर्ज वाटप, PDC बँकेचा यामध्ये सर्वाधिक मोठा वाटा. दुधाला 5 रुपये अनुदान मिळावे अन्यथा आंदोलन करू, जाहीर करूनही अनुदान मिळेना, दूध उत्पादक शेतकऱ्यांचा शासनाला इशारा. तालुक्यामध्ये तणनाशकाचा वापर वाढला, भोकरदनमध्ये 5 वर्षांमध्ये सोयाबीन व इतर पिकांवर तणनाशकांचा भरमसाठ वापर, तणनाशकाने निंदणीचा खर्च वाचतो. पीक कर्ज नाकारणाऱ्या बँकेची शाळा, पैठण येथे शिवसेना उबाठा पक्षातर्फे बँक अधिकाऱ्यांना घेराव. जिल्ह्यातील 1,47,000 शेतकऱ्यांना वीज बिलात मिळणार 33% सवलत, दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये 16 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मिळणार लाभ. आता महिलांना उद्योगासाठी मिळणार 50 लाखांपर्यंत कर्ज, प्रधानमंत्री स्वयंरोजगार योजना, सेवा उद्योगासह प्रक्रिया उद्योगाचा समावेश, 42 प्रस्तावाला 1 कोटींचे अनुदान. पावसाअभावी कपाशी जमिनीतून उमलण्यापूर्वीच करपण्याचा धोका, पावसाच्या दडीने बळीराजा चिंतातूर, शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे. खोट्या जाहिरातीमुळे शेतकऱ्यांची फसवणूक, कृषी विभागाचे बियाणे खरेदीबाबत मार्गदर्शन हवे, कृषी तज्ज्ञांनी उपाययोजना सांगणे गरजेचे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम त्वरित द्या, श्री संताजी अखिल तेली समाज संघटनेची मागणी. शेतकऱ्यांना हवामानावर आधारित योजनेचा काढता येणार पीक विमा, 25 ते 30 जूनपर्यंतची मुदत, 1 लाख रुपयांची हमी. यवतमाळ जिल्ह्यात केवळ 2च पिकांचा यामध्ये समावेश. फुलंब्री तालुक्यात 80% पेरण्या, सर्वाधिक कापूस, मक्याला पसंती, बाजरीचे क्षेत्र मात्र घटले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.